राधानगरी धरणाच्या पाणलोट क्षेत्रातील मुसळधार पावसामुळे धरणातून पाण्याचा विसर्ग वाढलाय. दुसरीकडे इचलकरंजी परिसरात पावसानं उघडीप दिल्यानं पंचगंगा नदीची पाणी पातळी 24 तासात 7 इंचानं घटून 71 फूट 5 इंचावर आली आहे. पूर ओसरत असला तरी प्रशासनानं पूरग्रस्तांसाठी तयार केलेल्या छावण्यांमध्ये गेल्या 2 दिवसात नागरिकांची भर पडली आहे. त्यामुळे इचलकरंजीत उलटसुलट चर्चा रंगत आहे. गेल्या आठवड्यातील संततधार पावसामुळे इचलकरंजीतील पंचगंगा नदीनं 71 फूट धोका पातळी ओलांडली होती. पाणी पातळी 72.6 फुटावर गेल्यानं मळे भाग आणि अन्य नागरी वस्तीत पाणी शिरलं होतं. त्यामुळे महापालिका प्रशासनानं पूरग्रस्त नागरिकांसाठी 10 छावण्या उभारल्या. आता इचलकरंजीत संथ गतीनं पूर ओसरू लागलाय. पण मंगळवारी रात्री राधानगरी धरण क्षेत्रात झालेल्या मुसळधार पावसामुळे धरणाचे 7ही दरवाजे उघडले आणि इचलकरंजीतील नागरिकांमध्ये भीती वाढली. सुदैवानं गेल्या 24 तासात इचलकरंजीत पंचगंगा नदीची पाणी पातळी 7 इंचांनी घटली आहे. त्यामुळे आज सायंकाळी पाणी पातळी 71.5 फुटावर आली. गेल्या 2 दिवसांपासून पूर संथगतीनं ओसरत असला तरी पूरग्रस्त छावण्यांमध्ये तब्बल 316 नागरिकांची आणि 382 जनावरांची वाढ झाली आहे. पूर ओसरत असताना लोक छावण्यांमध्ये का येत आहेत याची इचलकरंजी शहरात चांगलीच चर्चा रंगली आहे.